महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सअपवर मिळवा लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर मेसेज करा मग आपण वागून बघूयात आपण आहोत आपण चिकित्सा केली पाहिजे हे सांगतायत ते बरोबर आहे का हे मला पटतय का मी या पावलांवरती चार पावलं चाललो पाहिजे का मला वाटतं याचा स्वतंत्र विचार माणूस म्हणून आपण सगळ्यांनी केला पाहिजे आजवर कुणीतरी सांगत आलं हे असं आहे आपण त्याच्यावरती विश्वास ठेवत आंधळेपणानं चालत राहिलो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागले आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत आपल्या सगळ्यांचं जगणं वेगळं आहे आणि म्हणून आपली चिकित्सा आपण करूयात विचारांची चिकित्सा करूयात आणि मग ठरूयात की आपल्याला कुठे चालायचं ते मी एक तुम्हाला गंमत सांगतो मी ज्या कॉलनीमध्ये राहतो तिथे ताई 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 आपण नंतर करूयात ना प्लीज सत्कार वगैरे हो आता जाताना करूयात चला बरं बसून घ्या सगळ्यांना ऐकू द्या कुणी बसायचं राहिलं असेल तर पटकन बसून घ्या आता मध्ये येऊ नका मी सांगत होतो की चिकित्सा करा कुणाच्या हो मध्ये हो मिसळू नका आणि आपण हो मध्ये हो मिसळत आलो आणि त्याचे परिणाम आजपर्यंत आपल्याला भोगावे लागलेत मी ज्या ठिकाणी पुण्यामध्ये राहतो त्या बिल्डिंग मधून मी असा खाली उतरत होतो आणि खाली उतरताना ज्या लिफ्ट मधनं मी खाली उतरलो त्या लिफ्टच्या बाहेर एक छोटस गार्डन आहे आणि त्या गार्डन मध्ये एक आजी आज बसलेली असायची त्या आजीसोबत तिच्या चार पाच मैत्रिणी असायच्या आणि एक दिवशी गडबडीत मी निघालेलो असताना मला त्या आजीनं प्रश्न विचारला गणेश तू ते कपड्याचं दुकान सुरू केलंय ते बरं चाललंय ना रे माझं कोणतंही कापडाचं दुकान नाही पण आजीनं मला विचारलं तुझं ते कापडाचं दुकान नीट चाललंय ना मी काय करायला हवं हो होतं मी तिथेच थांबायला हवं हो होतं आणि आजीला सांगायला हवं हो होतं की आजी आज माझं कोणतंही कापडाचं दुकान नाही आहे तुम्ही मला हे काय विचारताय पण मी म्हटलो कुडा आजीच्या नादाला लागता मी आजीच्या हो मध्ये हो मिसळला आणि आजीला म्हटलं आजी कापडाचं दुकान एक नंबर चाललंय म्हटलं दुसऱ्या दिवशी परत मी लिफ्ट मधनं खाली उतरलो आजी तिच्या मैत्रिणींसोबत तिथंच बसलेल्या होत्या आणि आजीनं मला परत विचारलं तू ते भांड्याचं दुकान सुरू केलंय म्हटलं आजी एक नंबर मी रोज तिथून यायचो आजी रोज नवीन व्यवसाय सुरू करायला लावायची मी कधीही तिला अडवलं नाही रोज मी तिच्या होमध्ये हो मिसळत हो गेलो आजीनं विचारलं तू ते चपलेचं दुकान सुरू केलंय बरं आहे ना बाबा म्हटलं आजी खूप जोरात सुरू आहे आणि आज मी माझ्या मित्रांसोबत खाली येत होतो आजीनं मला विचारलं तू ते चपलांचं दुकान सुरू केलंय मी म्हटलं हो आजी खूप छान चाललंय मी पुढे निघालो माझ्या मित्रांनी मला विचारलं कसलं दुकान आणि कधी सुरू केलं म्हटलं अरे बाबा कशाचं दुकान आहे का ही आजी रोज नवीन व्यवसाय विचारते मी पण तिच्या नादाला लागत नाही मी रोज तिला हो म्हणतो आणि पुढे चालतो कदाचित आजीला स्मृती झालेला असेल आजी रोज विसरते मी रोज नवीन व्यवसाय सांगते मी रोज तिला हो म्हणतो आणि पुढे जातो मी माझ्या मित्रांना सांगत होतो आजीला स्मृती भ्रमण झालेला असेल आणि माझ्या कानावर शब्द पडले आजी तिच्या मैत्रिणींना सांगत होती मी म्हटलं होतं ना तुम्हाला याच्या डोक्यावर परिणाम आहे <laughs> याला काही म्हणा हे होच म्हणत हे नाही कशालाच म्हणत नाही तुम्ही उद्या बघा नवीन व्यवसाय विचारा हे म्हणत एक नंबर चाललेला अडचण कुठे आहे का आपण हो मध्ये हो मिसळतो आणि पुढे निघतो आपण थोडस थांबूयात विचार करूयात अरे बाबा आहे का आपल्याला इतकी गडबड झालेली माहिती आहे आपण सगळेजण गडबडीत आहोत प्रचंड व्यस्त आहोत आणि या व्यस्ततेमध्ये आंतर्मनात डोकवायला संधी नाही कुठे थांबायला वेळ नाही आपण फक्त या धावपळीत आहोत आणि म्हणून मला सांगायचं की कधीतरी थोडस अंतर्मनात डोकावून बघू आपल्या जगण्याचे संदर्भ काय आपण जगतोय कशासाठी आपल्याला नेमकं काय अपेक्षित आहे आपलं जगणं सुंदर व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या आपल्या नजरेमध्ये काय फॉर्म्युला आहे मी काहीतरी सूत्र सांगावं आणि त्या सूत्रावर तुम्ही चालत राहावा असं नाहीच आहे मुळी खूप सुंदर दोन ओळी आहेत ले देखे एक नजर येतो हमारे पास ले लेखे एक नजर येतो है हमारे पास तो फिर क्यू देखे दुनिया को किसी और की नजर से का आपण कोणाच्या तरी नजरेत न जगाकडून बघायचं आपल्याकडे एक नजर तर दिलेली आहे भगवंतानं आपल्या आपल्या नजरेतनं थोडंसं जगाकडे बघून बघूयात आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत ते आपल्यातलं वेगळे पण शोधूयात आणि माझा दावा आहे इथं बसलेले जे जे पॅरेंट्स आहेत माझा आपल्या सगळ्यांना दावा आहे आपण जसं सांगू तसं येणारी पिढी वागणार नाही आपण जसं वागू तसं येणारी पिढी वागणार आहे सांगण्यातनं किती आदर्श निर्माण होतील मला माहीत नाही पण आपल्याला आपल्या वागण्यातनंच आपले आदर्श निर्माण करावे लागतील जगणं सुंदर करावं याच्यासाठी हे कॉस्मेटिक प्रोडक्ट आहे असं सांगून चालणार नाही त्यानं नाहीच जगणं सुंदर होणार पण आपल्या जगण्यातनं आपल्याला असे काही आदर्श निर्माण करावे लागतील की येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा कॅरेच हे असलं जगावं लागतंय हेवा वाटला पाहिजे आपल्या जगण्याचा आपल्याकडे पाहून आपल्या जगण्याचा येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा असं जगता आलं पाहिजे मला वाटतं असे आदर्श आपल्या वागण्यातनं निर्माण करता येतील का बापानं पोराला सांगायचं व्यसन करू नये खूप चांगलं सूत्र आहे व्यसन करू नये सांगितलं पाहिजे पण तसं वाटताही आलं पाहिजे पोराला सांगायचं व्यसन करू नये आणि घरात असा सुविचार लिहून ठेवायचा व्यसन करू नये आणि संध्याकाळी बापच पोराला सांगते जा जरा गॅसवर सिगरेट पेटून आण पोरग असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलंय बाप कानात न धूर काढतो हे सगळ्यात सा शाळेत सांगतो जादूगार बाप आहे कानात न धूर काढतो तुम्ही काय पेरायचं ठरवलंय तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे आणि म्हणून जगण्याचे कुठले सूत्र सांगण्यापेक्षा ते जगणं आदर्शवत जगणं आपल्याला जगता येईल का मी माझ्या वडिलांना विचारलं होतं जगणं कशानं सुंदर होतं ते म्हटले असलं कोणतं कॉस्मेटिक प्रोडक्ट नाही जे तुमचं जगणं सुंदर करेल अशा कोणत्या टॅब्लेट्स बाजारामध्ये नाहीत की ज्यानं तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल म्हटलं मग जगणं कशानं सुंदर होईल ते म्हटलं एक काम कर वयाच्या छत्तीस सदोतीस वर्षापर्यंत ज्या ज्या लोकांनी तुला मदत केली आहे ना त्याची तू एक यादी कर मी एक शंभर दीडशे लोकांची यादी केली आणि वडिलांच्या हातात दिली म्हटलं या लोकांनी मला आजपर्यंत माझ्या जगण्यात मदत केलेली आहे ते म्हटलं अरे वा ती नावं तुला आठवतात ज्यांनी तुला मदत केली आहे नाहीतर हल्ली मदत केलेली माणसं नंतर आठवत नाहीत छान म्हटले तुला ती नावं किमान आठवतात तरी शंभर दीडशे लोकांची यादी दिली ज्यांनी मला आजपर्यंत मदत केली होती मग त्यांनी मला सांगितलं की आता दुसरी यादी कर म्हटलं ती कोणती तू किती लोकांना मदत केली आहे त्याची एक यादी कर म्हटलं आणि मी शोधून शोधून नावं आठवत होतो मी किती लोकांना मदत करू शकलो मला नावं आठवत नव्हती मी पाच सहा जणांची यादी केली म्हटलं या लोकांना मी आजपर्यंत मदत केली आहे पाच सहा नावं माझ्याकडे आहेत वडिलांनी सांगितलं जगणं सुंदर करण्याचा फॉर्म्युला सांगू म्हटलं हो म्हटले ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना त्या दिवशी जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल त्यासाठी तू वेगळे प्रयत्न करायची गरज नाही इतरांचं जगणं सुंदर व्हावं कुणासाठी तरी आपण धावून जावं कुणाच्या तरी मदतीसाठी मदती आपले पाय धावावेत कुणाच्या तरी मदतीसाठी आपले हात सरसरावेत कुणाचं तरी दुःख पाहून आपण व्याकुळ व्हावं कुणाच्या तरी दुःखानं आपल्या आपले डोळे पाणावेत ते माणूस पण आपल्यामध्ये शिल्लक आहे का आणि ते जर नसेल तर आपण यंत्रवत होत आहोत असं म्हणायला वाव वा आहे आपण यंत्र नाही होत आपण माणसं आहोत आणि ते माणूस पण कुठपर्यंत जिवंत आहे माहीत आहे तोपर्यंत की जोपर्यंत आपल्याला कुणासाठी तरी धावावस वाटतं कुणासाठी तरी मदत करावीशी वाटते ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे आणि म्हणून सांगण्यातून आदर्श निर्माण करण्यापेक्षा आपल्याला आपल्या वागण्यातून आदर्श निर्माण करता येतील का मला वाटतं याचा विचार करावा मी एक छोटं उदाहरण सांगेल तुम्हाला एक मुलगा होता भारतातनं परदेशामध्ये गेला त्याची सगळी फॅमिली तिथे शिफ्ट झाली आणि तिथे शिफ्ट झाल्यानंतर तो जेव्हा स्कूलला जायला लागला शाळेत गेल्यानंतर हा एकटाच काळा सावळा होता आणि बाकीची सगळी गुमटी पोरं होती आणि ती सगळी मुलं त्याला चिडवायला लागली ब्राऊन ब्राऊन म्हणून हात मारायला लागली त्याला वाईट वाटायचं वाट की मी आलो आहे आणि ही सगळी गुमटी पोरं यांच्यात एकटाच मी काळा सावळा आहे आणि ही हो, मला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवतात त्यांना आईला सांगितलं मी शाळेतच जाणार नाही उद्यापासून ती सगळी मुलं मला चिडवतात आई म्हटली कशी चिडवतात बघते मी चल मी येते तुझ्यासोबत स्कूलला त्या दिवशी आई त्याच्यासोबत शाळेत जाते आणि त्यांच्या टीचरला सांगते की ती दोन चार मुलं त्याला रोज चिडवतात तुम्ही त्यांना बोला त्यांना इथे बोलवा आणि माझ्या समोर त्यांना सक्त ताकीद द्या की परत असं चिडवलं जाणार नाही आपल्यापैकी जर कुणी शिक्षक असतं तर आपणही हेच केलं असतं त्या चार पोरांना बोलवलं असतं आणि त्यांना सांगितलं असतं परत जर चिडवलं ना तर बघावं हेच असतं ना आपलं परत जर असा वागला तर बघ हे आपलं शेवटचं असं असतं नंतर माझ्याशी गाठ आहे पाहुणे आल्यानंतर तर आपल्याला कुठून पुरून येतं माहीत नाही पाहुण्यांचे देखत आपण पोरांना इतकं रागवत असतो अजिबात असलं करू नका पाहुणे आले ना पोरांना रागवायचं नाही ते किती बावळट असलं तर पाहुण्याच्या पुढं म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना दादा पाहुण्याच्याच पुढं पुस्तक घेऊन बसतंय का नाही बघा आणि तुम्ही पाहुण्याच्या पुढं म्हणून बघा दादा बावळट आहे दादा बाहेर जात पाहुण्याच्या बुटात पाणी ओततय लेसला लेस बनते तुमची इज्जत घालवायची एकही संधी दादा सोडत नाही कौतुक हे चार चौघात करायचं असतं आणि चुका ह्या कानात सांगायच्या असतात आईनं सांगितलं